तर सकाळी सकाळी असं धुकं पडलंय. आता मी ब्रह्मण घाटवरून निघतोय. राहायचं तर मुक्कामी, पण भरपूर थंडी आहे इथे. आता पुढे हायवेला लागणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर परिक्रमावासी भेटलेत आपल्याला इथे, बाहेर चाललेत. आता मी पण पुढे निघतोय. नर्मदे हर. तर आता थोडं थोडं झालंय सूर्य देवतेचं दर्शन, पण एवढं पण नाही झालेलं. धुकं खूप आहे आज, समोर काही दिसत नाहीये. काही परिक्रमावासी पुढे चालतायत तीन जण, त्यांच्या मागे मी चाललोय. धुकं इतकं आहे, थंडी पण खूप आहे आज. थंडी इतकी आहे, महाराष्ट्रात इतकी थंडी नसते कधी. हिमालयात आल्याने वाटतंय थोडं. नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर थोडं असं जंगल लागलं आता, एक दोन तीन किलोमीटर आल्यावर नंतर. आणि डांबरी सडक आहे, डांबरी सडकेने चाललोय. पुढे आता हिरणगाव लागेल. हिरणगावाच्या पुढे गोरशी म्हणून आहे, तिथे आश्रम आहे म्हणतात. तर त्या आश्रमावरती थांबणार आता. नर्मदे हर हर. तर पुन्हा एकदा जंगलातनं चाललोय. जंगल लागलं आता आणि डांबरी सडक आहे, कशाची भीती वाटत नाही मला. आता पुढे दोन किलोमीटरवरती गेल्यावर आश्रम आहे, तिथे बघू बालभोग भेटतोय. आता हिरणपूरमध्ये थांबलो होतो, तर तिथे थोडा बालभोग मिळाला आणि चहा प्रसादी पण मिळाली आणि एक बाबाजींनी आपल्याला शेंगदाणे आणि गुळ पण दिलाय खायला. तर आता ते बालभोग घेतल्यानंतर पुढे चलत राहू, बघू कसा कसला नजारा बघायला भेटतो अजून, कसे अनुभव येतात. आता तर जंगलातनंच चाललोय. इथे एक मंदिर लागलंय बघा, बघू कशाचं मंदिर आहे. नर्मदे हर नर्मदे. तर आता जंगलाच्या मधोमध आलो आहे. रस्ता आहे, गाड्या चालू आहेत सारख्या, फोर व्हीलर टू व्हीलर. आता घुरशी राहिले मला फक्त दीड किलोमीटरवरती. आता तिथे बघू आश्रमावरती सदाव्रत आहे, बालभोग घेऊया तिथनं आणि पुढे मार्गस्थ होऊया. मग जोडीदार मागेच आहेत, माझ्या मागे दोन तीन किलोमीटर मागेच आहेत. बघू संध्याकाळी भेट होईल.
आजचं टार्गेट आहे डोक्यामध्ये पस्तीस चालण्याचं, पण बघू मग एक कुठपर्यंत चालवते. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हे जंगल संपून आता पुन्हा शेती लागली मला. शेती आणि अशी रस्त्याचे झाडं लागलेत. चाललोय आता, गाव राहिले फक्त दीड किलोमीटरवरती. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आत्ताच बालभोग घेतलाय. बालभोग घेतल्यानंतर
एक राम का नाम और करके, ठीक है।
आता पुढे प्रस्थान करणार पाच मिनिटातच.
इतने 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 तू करेगा, इतने में उतने में तो मैं आ जाऊंगा ना आऊँगा तो मैं बता दी, जब काम हो जाएगा तो पीछे कह दूंगा, वो दे देंगे,
मला एम पीवाले बाबा भेटलेत आणि इकडे एक फोनवर बोलतायत आणि एम पीवाली मैया पण भेटल्यात.
ठीक है।
नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्याला थोडा वेळ लागल्यानंतर असा एक घाट लागला होता, तिथं भोजन प्रसादी बनवत होते, पण आपण काय थांबलो नाही. आता पुढे या पगदंडीने वरती निघून हायवेला लागणार आहे. नर्मदे हर हर. तर मैया इथे वळतीये बघा आणि पगदंडी लागलाय आता. पगदंडीने चाललोय. दोन परिक्रमावासी चालली आहेत पुढे, ती त्यांच्या मागे मार्गक्रमण करत आहे. नर्मदे हर. हरभऱ्याची शेती आहे इथे. नर्मदे हर. आम्ही डोंगरगावमध्ये आलेलो आहे आता. हे असं खेडा आहे. आता बघूया आश्रम कुठे येतो. आश्रम सापडल्यानंतर आश्रमात जायचे, आराम करायचा आता आणि मैयाची आरती पण करायची. नर्मदे हर. इथं आता आल्यानंतर परत विचारलं असता तर त्यांनी सांगितलं की इकडं आहे आश्रम. तर मी चाललो आता आश्रमावरती. एकदम मनमोहक दृश्य आहे. गावात व्यवस्थित सुविचार वगैरे लिहिलेले आहेत. तसं सुंदरच आहे गाव, पण खेडेगावात कसं जनावरांची विष्ठा असते, बाकी काही नाही आहे. एकदम घरापुढं असे रंगरंगोटी केलेली आहे बघा.
बघू आता आश्रम किती दूर आहे. बघा मुलं खेळतायत. सर्वांना नर्मदे हर करायला लावतो आता बघा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे
कली टुप्पे देखेगे. नर्मदे हर, नर्मदे हर. हम्म शासकीय इमारत आहे ही. बघूया आश्रम किती दूर आहे आता. नर्मदे हर मैयाजी, नर्मदे हर. आमचा रस्ता हा होता. चाललो आता आश्रमावर, बघतो कुठं आश्रम येतो. कुठं आहे वाटतं, दिसतो इकडे. बघू कुठं आहे तो. अजून काही आश्रम सापडलेला नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आलो पुन्हा मैयाच्या किनाऱ्याला. आश्रम इकडं पुढंच आहे. आता माझा निर्णय बदलला आहे. उद्या हायवेने जायचं होतं, मागं जाण्यापेक्षा पूर्ण हायवे लागतो, त्या हायवेने जाऊया. आता कसं आहे, पोट पण दुखतंय आज, त्यामुळं इथंच आराम करायचा विचार चाललाय आश्रमवरती. मयाच्या किनाऱ्याला आहे, इथं आश्रम जवळच आहे. बघूया किती दूर आहे. आश्रमापाशी आलोय मी, मयाच्या किनाऱ्याला आहे. इकडे दगडी खूप आहेत खाली. आता हा आश्रम आहे असं मला वाटतंय, तर बघूया. नर्मदे हर, डोंगरगाव येथील आश्रम. परिक्रमावासी दिसत आहेत तिथे एक दोन. नर्मदे.